करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत एक अशी व्यक्तिमत्व आहेत जे एक बहुआयामी व्यक्तिमत्व देखील आपण बोलू शकतो. आपल्यासोबत आहेत Dinesh Gupta सर. ते मोटिवेशनल ट्रेनर आहेत, लाईफ कोच आहेत, अनेक कॉर्पोरेट्सना त्यांनी ट्रेनिंग दिलेले आहेत, स्पीकर आहेत, टेडेक्स स्पीकर आहेत, जोस्टॉक स्पीकर आहेत, त्यांच्या स्वतःचा रेकॉर्ड आहे, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आहेत, असे अनेक काम ते करत असतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, मनापासून धन्यवाद. तुम्ही मला या मंचावरती आमंत्रित केलं त्यासाठी धन्यवाद.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
जीवन प्रवास म्हणजे एकदम नॉर्मल जीवन प्रवास आहे. काय असं म्हणजे जनरली जेवढे विद्यार्थी आपले भारताचे जेवढे आम लहान मुलं असतात तसंच माझं पण आयुष्य गेलेलं आहे. वडील माझे आजोबा जे होते GPOमध्ये कामाला होते. GPO हे मुंबई CSTमध्ये. आणि वडील जे होते त्यांना पण चान्स होता, पण ते बोलत आम्हाला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे वडिलांना. तर वडिलांनी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला. तेव्हा ते नाश्ता जे चहा पाणी वडेपाव आणि आमचं जे एरिया आहे जे जिथे आम्ही आमचं लहानपण गेलं आहे बेतुरकर पाडा कल्याणमध्ये, तर आमचा या एरियाचा हा पहिला हॉटेल आहे. तेव्हा इथे काय रोडचं काम चालू होतं तर खूप म्हणजे गिराईक मिळायचे, तर ते तसा त्यांचा तो व्यवसाय होता. आणि माझं पण काय एवढं काय लक्ष नव्हतं की असं काय मेन गोल नव्हता माझा आयुष्याचा की काहीतरी आपल्याला करायचं आहे. जसं नॉर्मल जे आयुष्य लोक लहान मुले जगतात तसं माझं पण आयुष्य होतं. 10वी पास झालो आणि त्यानंतर माझं आयुष्य बदललं. 10वीनंतर वडील बोलले आपल्याला ITIमध्ये जायचं आहे, आपण पुढे जास्त शिकू शकत नाही. तर मी बोललो ठीक आहे, मी ITIमध्ये जाणार, पण ITI बरोबर मी 11वी आणि 12वी नाईट कॉलेजमध्ये करणार. तर ITIमध्ये शिकत असताना पहिला वर्ष मी मन मारून जात होतो. मी या मंचावरती सांगतोय, मी मन मारून करत होतो काम. पण एक सर आमच्या आयुष्यात आलं आणि त्या सरांनी म्हणजे लोकं बोलतात नाही मोटिवेशन वगैरे, काही लोकं बोलतात नाही मोटिवेशन वगैरे काही कुछ नाही होत आहे, फालतूगिरी होत आहे. पण खरंच मी सांगतो, मोटिवेशन खूप महत्त्वाचं आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. जामवंत समजा जामवंत नसतं तर हनुमानला त्याची स्वतःची ताकद समजली नसते. तर हनुमान बनने के लिए हमारे पास एक जामवंत की जरूरत पडती, कोच की जरूरत पडती है. आणि मला आठवतं आहे 1995 या साली आमचे ITIमध्ये एक सर आले होते. कोण होते मला त्यांचं नाव पण माहीत नाही आहे. असंच काळ्या कोटमध्ये ते सर आले आणि त्यांनी खूप चांगलं लाईन सांगितलं की प्रत्येक शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर इंजिनियर होत नाही. प्रत्येकाला असं वाटतं ना मी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे. लहान मुलांना विचारलं तर ते बोलतात क्या बनेंगे बडा होके, तो बोलेगा मैं डॉक्टर बनूंगा या तो इंजिनियर बनूंगा. पण त्या सरांनी खूप चांगली लाईन सांगितलं की स्कूल में पढ़ने वाला हर लड़का डॉक्टर इंजिनियर होत नाही. शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर इंजिनियर होत नाही, पण शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये डॉक्टर होऊ शकतो.
आणि तिथून मला एक प्रेरणा मिळाली आणि त्याचा पुढे मी डिप्लोमा केला, डिग्री केली, ग्रॅज्युएशन केलं, MTech झालं आणि पुढे शिकत राहिलो. आता पण ते शिक्षण जारीच आहे. तर असं माझा हे जीवन प्रवास होता. त्यानंतर मी पुस्तके लिहिले. 14 वर्ष मी काम केलं इंडस्ट्रीमध्ये. एक ऑपरेटरपासून ते जनरल मॅनेजरपर्यंत मी काम केलं आहे. 2019पासून मी माझा स्वतःचा व्यवसायामध्ये आलो आणि स्वतःचा व्यवसाय सुरुवात केली. आज आपण टोटल 9 व्हर्टिकलमध्ये काम करतो आहे वेगवेगळा. काही कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे, काही OPC limited आहे, काही प्रोप्रायटरशिप आहे. वेगवेगळ्या कंपनी आपण बनवलेले आहे आणि त्यामध्ये आपलं काम चालू असतात. मी एक माझ्या आयुष्यात एक गोष्ट मी समजलो की तुम्ही जेव्हा बिझनेस, कारण आपलं हे मला जे सांगण्यात आलेलं आहे मॅम की आपले जे ऑडियन्स आहे ते मॅक्झिमम बिझनेस आहे किंवा तरुण होतकरी विद्यार्थी, होतकरी तरुण आहे ज्यांना आयुष्यात काहीतरी करायचं आहे. तर मी फक्त एकच सांगणार की माइंडमध्ये आईस फॅक्टरी आणि आपल्या जिभेवरती शुगर फॅक्टरी आणि हार्टमध्ये सेवा फॅक्टरी पाहिजे. तुम्ही काही करू शकता, हे मला समजलं.
सर, जसं तुम्ही उल्लेख केला की तुम्ही ITI join केलं, तर आय प्रवास आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ITI मी टर्नर होतो. वडिलांनी म्हणजे मला पण ITIबद्दल काय माहीत नव्हतं, <laughs> ITI काय असतं. पण जेव्हा आपण गेलो आणि तिथे गेल्यानंतर मला माहीत पडलं की ITI खूप म्हणजे एक स्किल असतं. सचिन तेंडुलकरचा एक ॲड आहे, स्किल हुनर है तो कदर है. तुम्ही कधी बघा, ते त्यांनी सांगितलं हुनर है तो कदर है. तर आपलं हुनर कधी जेव्हा लोकांना आपल्या हुनरबद्दल माहीत पडतं तेव्हा आपलं कदर लोकांना माहीत पडतं. तर मी तिथे ITIमध्ये टर्नर हे विषय शिकलो. टर्नर बरोबर मी टर्नर, फिटर, मशिनिस्ट या विषयावरती मी जास्त भर दिलं. आणि तिथून डिप्लोमा त्या सरांनी जेव्हा सांगितलं मी शोध करायला लागलं की आपण अजून काहीतरी करू शकतो का. पहिल्या वर्षी जे डिप्लोमाचा होता मी साबू सिद्दीक पॉलिटेक्निक भायखळ्यामध्ये माझा नंबर लागला. मला दोन ऑप्शन होते. एक ऑप्शन होता सोमय्या पॉलिटेक्निक, दुसरा ऑप्शन होता साबू सिद्दीक पॉलिटेक्निक. पण ज्या दिवशी मी साबू सिद्दीकला गेलो, पहिला मी तिथे पाय ठेवलं, एक आतून व्हायब्रेशन निघाला आणि तिथून एक अंतरात्माचा एक आवाज असतो ना, ते मी ऐकलो. तिथे मला असं खरंच म्हणजे माझा ग्रो ते असं ना की अगर महात्मा गांधी जोन्सबर्ग स्टेशन पर नहीं, मोसबर्ग स्टेशन पे नहीं गए होते तो शायद मोहनदास कभी महात्मा गांधी नहीं बनता. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असा एक क्षण असतं का तिथे तो कन्वर्ट होतो. उधर ना कैटरपिलर बटरफ्लाई बन जाता है, एक रेंगने वाला कीड़ा बटरफ्लाई बन जाता है. तो मी ज्या कॉलेजमध्ये गेलो मला असं वाटलं आपण इथूच काहीतरी करू शकतो. पहिल्या वर्षी माझा खूप टफ होता, कारण इंग्रजी बरोबर थोडासा 36चा आकडा होता, इंग्रजी चांगलं येत नव्हती आपल्याला. पण नंतर मी इंग्रजी शिकलो. इथे एक कल्याणमध्ये क्लास होता. मी 15 दिवसात म्हणजे एवढी माझ्यामध्ये इंटेन्स डिझायर फॉर गोल होता माझा की मला इंग्रजी शिकायचं आहे. आणि 15 दिवसात मी बोलायला शिकलो. मी ज्या प्रशिक्षणासाठी मी जिथे गेलो होतो तिथे मी प्रशिक्षक झालो. 15 दिवसात ते आमचे मेहता मॅडम होते, त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला इथे आम्ही ॲज ए लेक्चरर म्हणजे असे तुम्हाला टीचर आम्ही अपॉइंट करतोय. तर मी मॅडम मेरा कोर्स तो पूरा हुआ नहीं. वो बोले कोई ज़रूरत नहीं है, अभी आप काम करते करते आप सीखिए.
तर सॅटर्डे संडेचा बॅच मी सांभाळायचो. ते आज पण चालू आहे. आज पण मी कुठे ना कुठे जाऊन सॅटर्डे संडे लेक्चर घेतो आहे. डिप्लोमामध्ये पहिल्या वर्षी माझा 9 KT होता, पण जेव्हा मी फायनल इयरला पोहोचलो, मला 2 गोल्ड मेडल, म्हणजे मी जेव्हा आमचं कॉन्व्होकेशन होतं, आमचं जेव्हा आम्हाला जेव्हा डिप्लोमा हे मिळत होतं कॉन्व्होकेशन, तेव्हा माझ्याकडे 2 गोल्ड मेडल होते. रुपा शाह UGCची हेड होती, त्यांच्या हातून मला ते पुरस्कार मिळाला होता आणि एक कॉन्फिडन्स आला. त्यानंतर मग AMIE होतं असतं, ते इक्वलंट टू डिग्री आहे, ते माझं झालं. ते 2 वर्षात मी कंप्लीट केलं. त्यानंतर मी पवईमध्ये कामाला होतो. तर पवईमध्ये जाताना कांजूरमार्ग ते पवई हे मी बसचा प्रवास असायचा. तर रस्त्यामध्ये ना IIT Powai यायचं, तर IIT Mumbai, IIT Bombay आपण म्हणतो, तर ते मला रस्त्यात दिसायचं. तर मनात एक कसं आलं की आपण इथे काय अभ्यास करू शकतो का, आपल्यासाठी काय आहे का, इथे काय ऑप्शन्स आहे का? तर मी शोध करायला लागलो. आणि असं म्हटलं जातं, इंसान जिस चीज़ की खोज करता है ना, उसे वो मिल जाता है. जिस चीज़ की हम खोज नहीं करेंगे वो नहीं मिलेगा. जहाँ पर हमारा फोकस है वो चीज़ हमको मिलेगा ही मिलेगा, और जहाँ पर हमारा फोकस नहीं है ना, वो नहीं मिलेगा. तुम्ही बघा ना, आयुष्यात तुम्ही जे काय आतापर्यंत अचिव्हमेंट केलं आहे, जे आमचे दर्शक आहेत त्यांच्यासाठी प्रश्न आहे, तुम्ही आतापर्यंत जे काय आपल्या आयुष्यात जे काय अचिव्हमेंट केलं आहे, तर तुमचा तिथे फोकस होता म्हणून तुम्हाला ते मिळालं. पहिल्या वर्षी माझा IITमध्ये नंबर नाही लागला. दुसऱ्या वर्षी परत, कारण टेक्निकलसाठी स्पेशल काही कोर्सेस असतात IITमध्ये, आणि मला एम्बेडेड सिस्टीममध्ये माझा हे लागला, नंबर लागला. आणि ते post graduation diploma in embedded system हे IIT मुंबईमध्ये जाऊन मी शिकत होतो. एक वर्ष मी तिथे जाऊन मी तिथे अभ्यासक्रम पूर्ण केला आणि ते माझा जे कोर्स होता ते म्हणजे माझा पूर्ण व्यवस्थित सक्सेसफुली झालं. आणि हा एक प्रवास होता ITI Turner ते IIT Mumbai embedded system असा होता हा प्रवास.
तुमच्या बोलण्यावरून कळतंय की तुम्हाला बोलायला खूप आवडतं. तर 95 तासांचा तुम्ही सलग एक विक्रम केलेला आहे बोलण्याचा, बिझनेस कोचिंग तुम्ही केलेले आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
95 आवर्स, मला असं वाटतं आपण ज्या फील्डमध्ये असतो त्या फील्डमध्ये काहीतरी कारनामा केलं पाहिजे प्रत्येक माणसाने. जे काय फील्ड असेल, तुम्ही खुर्ची बनवणारे असेल तर खुर्ची बनवण्यामध्ये तुम्ही काहीतरी असं कारनामा केलं पाहिजे. आणि ते प्रत्येक माणसामध्ये ते सुप्त गुण आहे, तो प्रत्येक माणूस प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन कारनामा करू शकतो. तर मी 2006पासून, म्हणजे ॲक्सिडेंटली, माझा काय एम नव्हता की आपण स्पीकर होणार, मला काय बोलता येत नव्हतं. नेहमी घाबरायचं, म्हणजे आम्ही शाळा 10वी 12वीपर्यंत मी कधी हातात माईक घेतलं नाही, कधी स्टेजवरती मी गेलो नाही, कधीच नाही. म्हणजे ते कधी कधी बघा ना, ते लहान मुले हॅलो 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 असं बोलतात ना, तसं पण मी कधी बोललो नाही. म्हणजे हातात माईक घेऊन पण नाही का, ते मुलं कधी कधी मस्करीमध्ये हॅलो हॅलो कोणी ऐकतोय का, हॅलो हॅलो, तसं पण मी कधी बोललो नव्हतो, असं आहे. पण नंतर 2006मध्ये दोन लेडीज म्हणजे टीचर होते, ते माझ्या वडिलांच्या दुकानात आले आणि त्यांनी सांगितलं, दादा आहे का? वडील बोलले, काय काम आहे? बोले, ते दादांना ना आमच्या शाळेत इन्व्हाइट करायचं आहे. ते बोले, कशासाठी, एवढा काय मोठा माणूस नाही तो. बोले, नाही, त्यांनी जे गोल्ड मेडल मिळवलं ना इंजिनिअरिंगमध्ये, ते इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडल त्यांनी कसं मिळालं त्याबद्दल आम्हाला आमच्या मुलांना मार्गदर्शन करायचं आहे.
तर मी पहिल्यांदा, वडील बोलले ठीक आहे, तो येणार, कधी यायचं सांगा. मग शनिवारचा दिवस होता आणि मी त्या शाळेत गेलो. मुलं सर्व खाली बसलेले होते, मिक्स मुले होते, सर्व मला असं बघत होते, मी त्यांना बघत होतो आणि मला माहीत नाही त्यांनी काय शिकलं, पण मला खूप काहीतरी शिकायला मिळालं ते पहिला. कारण असं म्हटलं जातं, चायनीज एक म्हणजे एक प्रोवर्ब आहे की 1000 miles journey start from step. तर 1000 जे माइल्सची जी सुरुवात असते ते पहिल्या स्टेपपासून सुरुवात म्हणजे सुरुवात असते. तर माझा तिथून सुरुवात झाली आणि आज पण ते चालू आहे. आज पण कुठल्या ना कुठल्या शाळेमध्ये, आज सकाळी पण मी जंगली महाराज कॉलेज तिथे माझा सेशन झाला. आता तुम्ही बघणार की जोपर्यंत हे टेलिकास्ट होणार तोपर्यंत मला एक बेस्ट स्पीकरचा अवॉर्ड मिळणार आहे. ते स्पीकर ह्याच्यासाठी नाही मिळणार की मी खूप चांगलं बोलतो. मी आता काहीच मला वाटतं 5 डिसेंबर 2023 ते 9 डिसेंबर 2023 या पूर्ण दिवसात दिवस रात्र दिवस रात्र दिवस रात्र आणि दिवस, म्हणजे 5 डिसेंबरला सकाळी 8 वाजता लेक्चर सुरू होतो आणि 9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लेक्चर संपतो. 95 तास, 95.21 मिनिट्स, 95 तास सलग मी बोलत होतो. त्यांचे काय नॉर्म्स होते, म्हणजे एका तासामध्ये 5 मिनिटाचा ब्रेक. तर मी काय कंटिन्युअस ब्रेक घेत नव्हतो. मी काय करायचो की शेवटचा म्हणजे 20 तासानंतर 21 तासानंतर ब्रेक घ्यायचो, मला थोडा झोप मिळायची. त्याला म्हणजे एक असं मेडिटेशन, मी त्याला असं मेडिटेशन निद्रा करायचो, म्हणजे मेडिटेशन आणि झोप दोन्ही एकत्र करायचं. तर 1.5 तास मला झोप मिळायचा एका दिवसात. आणि बायो ब्रेकसाठी 2 मिनिटात लगेच जाऊन चहा पाणी वगैरे जे ते मी लेक्चरमध्ये घेतानाच बोलते, त्यांनी अलाव केलं होतं रेकॉर्ड कंपनीने की तुम्ही चहा लोकांसमोर घेऊ शकतात. आणि ज्यूस मी घेतलं होतं. मी जेवणावरती खूप म्हणजे आमचे जे कन्सल्टंट होते, म्हणजे जे आमचे डॉक्टर साहेब होते, त्यांनी ते रोज येऊन चेक करून जायचं आणि त्यांनी सांगितलं ज्यूसवरती जास्त भर दे, तुम्ही अन्न घेण्यापेक्षा तुम्ही ज्यूस घ्या, कुठलाही ज्यूस घ्या, पण तुम्ही ज्यूस घेत राहा प्रत्येक तासानंतर, 1.5 तासानंतर, 2 तासानंतर. तर असा करत करत 95 तास मी सलग बोलवतो, 95.21 मिनिट्स, 95 तास आणि 21 मिनिट्स मी सलग बोलत होतो. आणि विषय होता आंतरप्रिनरशिप या विषयावरती, म्हणजे बिझनेस आणि आंतरप्रिनर या विषयावरती मी सलग बोलत होतो अचिव्हर्स कॉलेज कल्याणमध्ये. आणि माझ्यासमोर विद्यार्थी कंटिन्युअस असायचे, म्हणजे त्यांचा ते अट होती रेकॉर्ड कंपनीची का तुमच्यासमोर विद्यार्थी असलेच पाहिजे. तर माझ्यासमोर विद्यार्थी होते आणि ते रेकॉर्ड झाला. मला दुसऱ्या दिवशी असं वाटलं की होणार नाही, पण कंटिन्यू चालू, कारण त्यांचा माईक बंद पडला, कॉलेजचा माईक बंद पडला, कॉलेजचा लॅपटॉप ते प्रोजेक्टर बंद पडलं. तर जे काय आठवत येत होतं ते जेव्हा मी सांगत होतो. तर असं माझा ते रेकॉर्ड आहे, असा माझा रेकॉर्ड झाला. तर असं या प्रकारे आमचा रेकॉर्ड कंप्लीट झाला.
नेहमी काय ना काय आम्ही रेकॉर्ड बनवत असतो. माझं असं आहे का प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक 6 महिन्यानंतर काहीतरी, कारण याला म्हणतात eagle push. Eagle push, eagle भले ही पक्षियों का राजा माना जाता है, लेकिन उसको भी ना धक्के की जरूरत पड़ती है. आणि सर्वात चांगलं आहे की एक रेकॉर्ड तुम्ही बनवा. आता मी तुमचं पण मी बघतोय मॅडम, तुम्ही पण एवढं म्हणजे तुमचं एक मोठं यज्ञ चालू आहे, तुम्ही एवढं लोक आंतरप्रिनरला बोलवून आणि सक्सेसफुल लोकांना बोलवून हे मंच देत आहे आणि त्यांचा तुम्ही इंटरव्ह्यू घेताय आणि सलग तुमचं कंटिन्यू चालू आहे. 250, 261 मला वाटतं हे एपिसोड आहे आणि त्यासाठी पण शुभेच्छा. तर आपण आपलंच रेकॉर्ड मोडलं पाहिजे.
की या संकल्पनेतून तुम्ही तुमचं स्वतःचं बुक ऑफ रेकॉर्ड स्टार्ट केलेलं आहे, त्याला OMG book of record असं म्हटलं जातं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॅडम, 2011मध्ये मी झंझिबारमध्ये होतो. आफ्रिकामध्ये तांझानिया हा एक कंट्री येतो आणि तांझानीमध्ये एक छोटासा टापू आहे झंझिबार. आणि मला वाटतं 2011मध्ये माझा एक असिस्टंट होता पुजारी, विजय पुजारी. आम्ही दोघे बसलो होतो, लाईट गेली होती. लाईट गेल्यानंतर काय काम नव्हतं, आम्ही टेबलावरती बसलो होतो. एक आफ्रिकन पण होता तिथे, पण त्याला काय आमची भाषा समजत नव्हतं म्हणून तो साईडला बसला होता. आम्ही दोघे बसून कल्पना करत होतो. त्यांनी सांगितलं, मला एक प्रश्न विचारला, "दिनेश भाई, अभी आप इंडिया जाके क्या करेंगे?" मैं बोला, "इंडिया जाके मैं कंपनी चालू करूंगा." "अच्छा, तो चलो कंपनी का रूल बनाते हैं." आम्ही तेव्हा जे जे काय लिहिलं होतं, मला आठवतंय एक मूवी होता ओम शांती ओम, त्यामध्ये श्रेयस तळपडे आणि शाहरुख खान यांचं एक कम्युनिकेशन होतं आणि ते बोलतात की "इतनी शिद्दत से तुझे पाने की कोशिश की और तेरे हर जर्रे जर्रे ने इनसे मिलाने की साजिश की. कहते हैं किसी चीज़ को दिल से, मन से, विश्वास से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में जुट जाती है." तर आम्ही तिथे बसून 2011मध्ये आमची कंपनी काय होणार ते मला माहीत नव्हतं, पण कंपनीचा आम्ही सिस्टीम बनवत होतो की आपण 24 तासात सोल्युशन देणार, फॅमिली गेट टुगेदर असणार आहे, असं आम्ही काहीतरी 15-16 पॉईंट मी तिथे हिंदीमध्ये लिहिलं होतं ते. आणि तो पण माझ्याबरोबर होता, तो विटनेस आहे म्हणून मी त्याचं नाव घेतलं. 2011मध्ये आम्ही स्वप्न बघितलं. 2019मध्ये मला एक आयडिया मिळाली. खूप टाईम लागला, म्हणजे मला खूप खूप म्हणजे प्रत्येक आयडियाला ते रिजेक्ट, म्हणजे कॅटेगरी नव्हती, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता. आणि 2019मध्ये मी एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतो, तिथे मी काहीतरी कारणामुळे मी तिथे रिझाईन दिलं 2019मध्ये आणि मी माझा स्वतःचा व्यवसाय ॲज अ फुल टाईम उद्योजक म्हणून मी सुरुवात केली आणि आज पण ते सलग चालू आहे. आज OMG book of record तर आहेच, ते आमचा हिरो प्रोडक्ट आहे आणि त्याबरोबर आम्ही मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये, आम्ही ट्रेनिंग क्षेत्रामध्ये, पब्लिशिंगमध्ये, आमचं न्यूजपेपर पब्लिशिंग होतं आहे. अजून एक नवीन वर्टिकल आता लवकरात सुरू होणार आहे, पेपर पेन्सिल हा एक प्रोजेक्ट आम्ही आता घेतलेला आहे, पण त्याच्यावरती पण काम चालू आहे. कारण पर्यावरणला आम्ही एक पूरक म्हणून, पर्यावरणचं जे आहे ना, लाकूड जे आपण कट नाही झालं पाहिजे, झाडांना वाचवायचं आहे तर आपण काय करू शकतो, जे पेपर आपल्याकडे जे वेस्ट होत आहे तर त्या पेपरपासून आपण कागदी पेन्सिल हे बनवायचा प्रोजेक्ट चालू आहे. आणि माझा प्रत्येक बिझनेसमध्ये माझा एक प्रयत्न असतो का एक सोशल वर्क पण झालं पाहिजे. आता आम्ही जिरा सोडा बनवतो तर आपल्याकडे 4 लेडीज लोकं काम करतात, एक जेंट्स आहे त्यामध्ये, तर त्यांना आपण एक काम देतो आहे. न्यूजपेपरमध्ये नवीन नवीन ते जे उद्योग हे असतात, हौसी जे लेखक असतात त्यांना आपण चान्स देतो आहे. त्यानंतर आता आम्ही राम मंदिर बनवतो आहे, म्हणजे लहान लहान जे राम मंदिरचे जे मॉडेल्स आहे ते बनवतो आहे. तर आपल्याकडे कमीत कमी 5-6 लेडीज लोकं ते राम मंदिर बनवतो आहे. आम्ही त्याला लायटिंग वगैरे करून बाजारात हे आणलेलं आहे. तर ते प्रोजेक्ट चालू आहे.
लाईफ कोच म्हणून काम करतात, तर एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, कारण का अनेक प्रेक्षक हा व्हिडिओ बघत असतील, तर त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मी परत सांगणार की जामवंत का बहुत बड़ा इंपॉर्टेंट रोल है रामायण के अंदर, क्योंकि जामवंत जो है ना वो मोटिवेट करता है हनुमान जी को. हम सबके अंदर बहुत सारी शक्ती आहे. प्रत्येक माणसामध्ये खूप शक्ती आहे आणि ती खूप शक्ती सुप्त शक्ती आहे. ती खूप शक्ती सुप्त शक्ती आहे. फक्त त्याला कोणीतरी लढ, एक मी मराठीमध्ये पोयम वाचला होता, कोणीतरी आपल्याला पाहिजे, तू फक्त लढ म्हण, एक कोणीतरी असं मोटिवेट करणारा आपल्या आयुष्यात पाहिजे. पहिले हे कॉमर्शियल नव्हतं, आता कॉमर्शियलाइज झालेलं आहे, खूप काहीतरी झालेलं आहे मार्केटमध्ये. पण पहिले कसं होतं, आपल्या घरात किंवा गावात एक संत असायचे, त्यांच्याकडे लोकं जायचं, सर वो मेरा लड़का मिट्टी बहुत खाता है, मेरा हस्बैंड है वो काम पे नहीं जाता है, देखो इसको क्या हो गया है. तर प्रत्येकजण काय करायचं की असं कुठेतरी जाऊन ते सोल्युशन घ्यायचं. आता काय झालं आहे, आता विभक्त परिवारमध्ये, म्हणजे पहिले संयुक्त परिवार होता, म्हणजे आजोबा आणि आजी होते आपल्याला मोटिवेट करण्यासाठी. आता लोक विभक्त परिवारमध्ये आले. उसमें क्या है, हस्बैंड वाइफ और बच्चे, बस इतना है. तो कहीं ना कहीं हमको मार्गदर्शन करने के लिए ज़रूरत पड़ती है लोगों को. आणि मी 2018मध्ये मी ऑफिशियली याचं ट्रेनिंग घेतलं. त्याचं अगोदर मी करायचं हौसी म्हणून काम करायचं, त्याला मी कधी प्रोफेशनल बनवलं नव्हतं. कोणी पण आलं मार्गदर्शन विचारायला, मी लगेच मार्गदर्शन करायचं. आतापर्यंत आपण 3 लाखपेक्षा जास्त लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. रोज कुठे ना कुठे आपलं प्रोग्राम, सेमिनार. माझा एक लक्ष आहे की कमीत कमी एक व्यक्तींना रोज मार्गदर्शन म्हणजे मोटिवेट करायचं, कमीत कमी एक मिनिमम, म्हणजे आपण कुठेही असू द्या, हॉस्पिटलमध्ये पण असेल ना, सलाईन पण लागलं असेल ना, तरी पण एक व्यक्तीनं आपण मार्गदर्शन करायचं, मोटिवेट करायचं. नसेल तर आपल्याकडे यूट्यूबचा प्लॅटफॉर्म आहे, नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहे, नसेल तर आपण कोणाला तरी कॉल करून त्याला विचारपूस करायला पाहिजे. तर हे लाईफ कोचिंगमध्ये माझा जे मेन कोर, माझे जे स्पेशलिटी तुम्ही बोलू शकतात किंवा निश बोलू शकतात, तर ते माइंडसेट. जसं बटाटा है एक, हा जो है ना, बटाटा या आलू है या पोटैटो है, तो पोटैटो एक ऐसा ऐसा इंग्रेडिएंट है, उसको आप भाजी में डालो, किसी भी भाजी में डालो, उसको टमाटर के साथ डालो, उसको आप दाल में डालो, उसको कांदा पोहा में डालो, उसको आप उसको मिठाई में डालो, उसको ग्रीस भी बनता है, शटर में जो ग्रीस लगता है ना, उसमें भी वो बटाटे से बनता है. तो बटाटा ना किधर भी ॲडजस्ट हो जाता है. उसी तरह से माझ्या जे लाईफ कोचिंगमध्ये सर्वात चांगली जी गोष्ट मला फीडबॅक मिळालेला आहे, आज पण मी ॲक्च्युली आज पण सेशन, माझा घसा बसला आहे, पण 2 दिवसापासून मी सेशन घेतो आहे, उद्या पण सेशन आहे. तर मला एक गोष्ट समजली आहे की प्रत्येक याच्यामध्ये माइंडसेट महत्त्वपूर्ण आहे. पहिले माइंडसेट हा शब्द नव्हता, हे आत्ताच आलं, 5-6 वर्ष झाले माइंडसेट आला. त्याचा अगोदर होता ॲटिट्यूड, पण ॲटिट्यूड एवढा वापर झाला की आता ते निगेटिव्हमध्ये वापर केला जातो. देखो उसको कितना ॲटिट्यूड है, देखो उसको कितना ॲटिट्यूड है, अरे पैसा कमा लिया तो ॲटिट्यूड आ गया. ॲक्च्युली तो ॲटिट्यूड नाही आहे. ॲटिट्यूड सर्वात चांगलं गोष्ट जे आहे आमच्या जेम्स ॲलेननी सांगितलं. जेम्स ॲलेन एक खूप चांगले शास्त्रज्ञ होते मनोपचारचे. त्यांनी सांगितलं आहे, हे जगाला सोडता सोडता त्यांनी सांगितलं, the greatest discovery of my generation is human can change his life by changing his attitude. The greatest discovery of my generation is human can change his life by changing his attitude. जेव्हा तुम्ही ॲटिट्यूड चेंज करतात तुमचं आयुष्य बदलतो. तसंच आत्ताची भाषामध्ये the greatest, आज अगर जेम्स एलन जिंदा होते अभी और Dinesh Gupta से अगर बात कर रहे होते या इस मंच पे आते तो बोलते the greatest discovery of my generation is human can change his life by changing his or her mindset. जसं आपण माइंडसेट चेंज करणार आपलं आयुष्य बदलणार. आणि हे मी करून दाखवलं आहे. मी ITIमध्ये असताना जेव्हा मी मागोवा घेतो माझ्या आयुष्याचा, जेव्हा मी ITIमध्ये होतो तेव्हा मी माझं मानसिकता चेंज केली. माझ्याबरोबर 75 लोकं होते. मला माहीत आहे ते आज खूप म्हणजे कधी कधी भेटतात ते, पण सर्व लोकं कुठे मला माहीत नाही, पण काही लोकांना मी बघतो ते आज पण कंपनीमध्ये काम करतात आणि चांगलंच आहे, चांगलं कुठेतरी सेट झालं पाहिजे. पण मी माझं आयुष्य बदललं कारण मी माझी मानसिकता बदलली. डिप्लोमा नंतर मी खूप लोकं माझे मित्र होते ते डिप्लोमा नंतर थांबले तिथेच. ते बोलत नाही हमसे आगे नाही होएगा पढाई, बस ते डिप्लोमा नंतर थांबले. पण मी बोलो बघू आपण. महात्मा गांधी नेहमी सांगायचं come what may, come what may, जो होगा देखा जाएगा. बघू ना काहीतरी, म्हणजे कभी ना अपने को ना ऐसा म्हणजे आयुष्यामध्ये कधी आपण असं रिग्रेट नाही झालं पाहिजे की मैंने ये काम नहीं किया. माझे वडील नेहमी सांगतात, मी आतापर्यंत 10,500 पुस्तक वाचले आणि आज पण पुस्तक चालू आहे, आता पण पुस्तक वाचन चालूच आहे. तर मला वडील सांगायचं की पुस्तक पढते रहो. समजा कोणाला लाईफ कोच व्हायचं असेल तर त्यांनी 4 गोष्टीवरती जास्त भर दिले पाहिजे. पुस्तक वाचा, चांगले व्हिडिओ बघा, चांगले व्हिडिओ बनवा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळते लोकांना तुम्ही संपर्क साधून लोकांशी बोला. पहिले पहिले वो आपको इग्नोर करते. आपल्याला रिग्रेट नाही झालं पाहिजे मी आयुष्यात हे नाही केलं, मी आयुष्यात ते नाही केलं. आपल्या प्रत्येकाला संधी मिळालेली आहे. खूप लोक तुम्ही बघणार की कोरोनामध्ये खूप लोकांना म्हणजे हे झालं, नुकसान झालं, पण खूप लोकांना फायदा पण झाला. खूप लोकांना जे नवीन मानसिकतावाले, ज्यांचा माइंडसेट अपग्रेडेड ग्रोथ माइंडसेट होता, त्यांनी लगेच स्वतःला अपग्रेड केला. एक खूप चांगली गोष्ट आहे पुराणामध्ये आलेले ते, पुराणमधली एक लहान म्हणजे पक्षी असते ते, आणि ते लोकांना सांगते की मैं बहुत अच्छा गाना गाती हूँ, प्लीज़ मुझे अलाउ कीजिएगा. लोक त्याला इग्नोर करतात. परत ते जाते 2 महिन्यानंतर की मैं बहुत अच्छा गाना गाती हूँ, अरे तुम पिछली बार भी आई थी, एक काम करो चलो एक लाईन गाओ. मग ती एक लाईन गाते. तिसऱ्यांदा परत त्यांचं तेच तिथे एक मोठा फेस्टिवल असतं, त्याला इन्व्हिटेशन पाठवतात की आप आएंगे हमारे इसमें गाना गाएंगे क्या. मग त्याला गाणं गाण्यासाठी त्या पक्षीला बोलवतात आणि शेवटी त्याला सत्कार करतात. तर आपल्याला स्वतःलाच ते सांगायला लागेल, अपने को खुद को ही प्रमोट करना पड़ेगा, कोई हमारे लिए काम नहीं करेगा.
एक बिजनेसमैन बोलता है नहीं वो लोगों ने मेरे बारे में बोलना चाहिए. नहीं साहब, अपने को पहले लोगों को समझना पड़ेगा आणि सांगा, लोकांना सांगा, काय चुकीचं नाही आपल्या प्रोडक्टबद्दल, आपल्या बिझनेसबद्दल सांगायचं. तो जितना भी आपको लगता है कि अपने को बताना है लोगों को बताते रहिएगा. और आपने इतना अच्छा प्लेटफॉर्म दिया मैम, आपने यहाँ पर बुलाया. जाते जाते बस इतना ही बोलूँगा मैं, मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाएं कुछ कर जाएं. सूरज सा तेज नहीं फिर भी दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. तो हमको कोई रोकने वाला नहीं है मैडम, हमको रोकने वाला हमारे अंदर जो एक अंतर्मन है ना, हमारे अंदर दो सिंह है. एक सिंह है उसको मैं बोलता हूँ हैप्पी सिंह और दूसरा है दर्दी सिंह. तो अपने को क्या करना है आज के बाद से, अगर आप ये चैनल देख रहे हैं और जितना अच्छा प्लेटफॉर्म आपने दिया है, तो मैं बोलना चाहूँगा हैप्पी सिंह को काम पे लगाओ, बस आप सक्सेस हो जाएंगे. और दर्दी सिंह को दूर रखो. जितना आप दर्दी सिंह को बुलाएंगे ना तो आपके पास से अवसर चला जाएगा, आपके पास से लोग चले जाएंगे, आपके पास से बिजनेस चला जाएगा, आपके पास से हर चीज़ धीरे धीरे गायब हो जाएगा. और हैप्पी सिंह क्या करता है, वो अट्रैक्ट करता है हर चीज़ को. आपके पास लोग आएंगे, आपके पास अच्छे लोग आएंगे, अवसर आएंगे, बिजनेस आएगा, लोग आपको स्टेज पर बुलाएंगे, मंच पर बुलाएंगे अवार्ड देने के लिए, सत्कार करने के लिए. तो आज के बाद से हैप्पी सिंह को काम पे लगा दो और आप हैप्पी सिंह के भी मालिक हैं और दर्दी सिंह के भी मालिक हैं. किसको काम पे रखना है ये आप डिसाइड करो. Thank you.
तुमची जी मुलाखत आहे ती बघूनच आनंद झालाय आणि मला वाटतं आनंदश्री पण देखील म्हणून मला वाटतं कदाचित त्याच्यासाठीच तुम्हाला बोलत असतील. तुम्ही खूप महत्त्वाचे मुद्दे इथे शेवटच्या उत्तरामध्ये सांगितलेत. पहिला मुद्दा तर लोकं स्वतःबद्दल बोलायला घाबरतात, स्वतःच्या प्रोडक्ट किंवा स्वतःच्या सर्व्हिसेस बद्दल बोलायला घाबरतात. त्यांना कुठेतरी त्यांच्याच कामाचा किंवा त्यांच्याबद्दल बोलण्याचा कमीपणा वाटतो. कारण का मी गेले रोज मुलाखत घेते लोकांची, तर कुठेतरी जेव्हाही मी लोकांना फोन करते की तुम्हाला तुमच्याबद्दल बोलायचंय, तर सुरुवात इथून होते की मी काहीच आयुष्यात नाही केलं, मी काय बोलू, किंवा मला बोलता नाही येत. तर हा जो मुद्दा आहे हा खूप मला वाटतं लोकांनी समजला पाहिजे की आपणच आपल्याबद्दल बोलायला पाहिजे. कोणी तिसऱ्या व्यक्ती आपल्या साठी येऊन आपल्यासाठी बोलणार नाहीये, तर आपण स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे आणि स्वतःसाठी बोलायला पाहिजे. दुसरी गोष्ट सर तुम्ही खूप महत्वाची म्हणालात की ती माइंडसेट. जर तुम्ही एकदा ठरवलं की आपण ही गोष्ट करू शकतो, आपल्याला पॉसिबल आहे, तर ते नक्कीच पॉसिबल आहे. आणि जर तुम्ही ठरवलं की नाही करू शकत तर ते नाही होणार. तर माइंडसेट खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं आणि ह्या खूप महत्वाचे मुद्दे तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच आनंद राहा आणि खुश राहा. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.